येस, अशी बघायला आले पेशंटला बेड सोडून चालत बोलवले बघासाठी.
जाम ट्रॅफिक
ती युट्यूबची आहेत ना, ती पण अंशाची आहेत.
हं?
तिकडनं सॉरी ती अंशा नाही करून तुलाच बोलली ना मी.
आता राहा 15 दिवस.
बाबा नको ना, मम्मी बरी आहे.
15 दिवस मस्त 5 किलो वाढून ये.
मम्मीचा का माझा?
अरे पण
दोघांचा.
अरे माझा 7 किलो घटेल, तिचा 5 किलो वाढता वाढता. त्याच्यात औषध आहे, ये चल ये, जाऊया, <laughs> ये लवकर. नो, औषध आहे त्याच्यात, औषध आहे, इंजेक्शन. ये लवकर, ये इकडे ये. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. सो कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं टुट्टू आलाय आणि आता टुट्टू, मी आणि मम्मी आम्ही तिघं चाललो आहोत कल्याणला. सो
ये बघ, हे सगळं खेचला बघ.
काय
हे सगळं खेचला.
ते बघ काय काय केलं बाबूनी.
बाबू ते बघ मामा तू.
<laughs> ते तुझे काय केलाच,
ए, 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 ए.
काय केलंय काय?
मम्माला बरं नाही म्हणून तो मदत करते ना बाबू. चित्तारम चित्तारम चित्तारम.
<laughs> हे काय केलास रे?
तुझ्या मम्मीला दाखव आता व्हिडिओ कॉल करून.
<laughs> असा होता, आम्ही असा केला.
बरं वाटलं का?
तू मामाच्या रूम मधून बघून आला ना कॉपी करायला? अं? मामाच्या रूम मध्ये पण असाच आहे ना? हे खिचायचं, खेच खेच.
बाबू
<laughs> हो, no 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 no. काय करतो?
ते जरा आता काहीतरी खाल्लं असतं तर जरा.
नो, गुड बॉय. मम्माची तब्येत नाही बरी ना, तू त्रास देतो मम्माला. सो गाईज आता मामा चाल, अरे तू तुझे चालला मामासोबत फिरायला. येतो ना? येतो का? तिकडे बघणे का नाही?
बाई.
चल चल निघू चल.
तुझी इडली खाली का एक तुकडा तो?
सो चल आता आम्ही जातो कल्याणला. टुटू शेट येतो सोबत? येतो येतो का बोल? चला.
आता काय करायचं? बाबडी अच्छा काय करतो तू? अच्छा काय करतो? काय हे काय हे? अरे अरे थांब.
येरू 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 येरू.
बुजला बघ कसा.
त्याला पाहिला वाचून पोटाला. काय अच्छा काय करतो तू, अच्छा काय करतो तू? थांब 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 थांब, हा घे घे. बस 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 बच्चा बस.
बस इकडे.
बस, चला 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 चला. हा हा अच्छा.
आ.
वा, अच्छा करते तू, अच्छा करतो, अच्छा करतो. गंदू गंदू. चला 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 चला, आपण बुम जायच्या, बुम जायच्या.
असंच बघतो.
त्याला अजून चलाच बुम जायच्या.
टुट्टू शेठ बाहुबली.
बुम सांग मामाला, सांग सांग गाडी घे, बुम घे, चल सांग बुम चल सांग मामाला.
टुट्टू शेठ बाहुबली. टुट्टू शेठ बाहुबली.
अरे
I I. So चला आता तो कल्याणला चला.
बुम जायचे आपण बुद्धी.
सो आम्ही आता आलो हॉस्पिटलला आलोय आणि मम्माला वरती नेलंय चेकअपला. तोपर्यंत टुट्टू शेठची मस्त मजा चालली. एक फ्रुटी माझ्याकडून घेतली, एक फ्रुटी ताईने घेऊन दिली. ताईला हाय कर, हाय कर. Thank you ना बोलत तू, thank you ना बोलत का? <laughs> डायरेक्ट नाही. आणि आई बाबा पण आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो, कशात? चलो, काय पाहिजे तुला आता? अजून फ्रुटी नाही. तिकडे जेसीबी, बाबूला जेसीबी बघायची आहे. काय बघतो जेसीबी? तो डॅडीचा डंपर आहे बघ, तो बघ डॅडीचा डंपर, डॅडीचा डंपर आहे. खाने का पीने का सोने का. ओके चला,
या गणपतीला माघ महिन्याचा गणपती असतो आपल्याकडे.
तुम्ही पण या, माघ महिन्याचे आमचे पण असतात. <laughs>
तुमचा दिसत.
बघू ट्राय करा तरी पण.
थंडा पडला असेल ना, लगेच थंड होते ते औषध पिलं 5-10 मिनिटांनी. आली.
ए, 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 मामाकडे. <laughs> अरे ये इकडे.
आता येणार नाही.
हा का पार्टी बदलली या. अरे ये ना आता, ये आता ये. मी तुझ्याकडे येते का बघ. डायरेक्ट पाठ फिरवली. चल मम्मीचा नाही तर दे धर.
आता बघ,
ए, ये लाजना बिजना सोड, ये लवकर ये.
चाल मामा बिमा गेला खड्ड्यात. चला.
उई, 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 उई. टुट्टू दीदी थंडा नको देवा दीदी. टुट्टू मा फसवते बघा तुला, मम्मी चालली ना, मा फसवते तुला. जा मग तुला आता नाही समजणार. फसून चालली. त्याच्यात औषध आहे. ये चल ये, जाऊया. <laughs> ये लवकर. नो औषध आहे त्याच्यात, औषध आहे, इंजेक्शन. ये लवकर, ये इकडे ये. टुटू शेठ ये लवकर, औषध आहे तो. तो औषध पितो, औषध पितो. ये लवकर ये. खाऊ खाऊ चल आपण. <laughs> खाऊ खाऊ चल, चल लवकर खाऊ खाऊ चल ना.
अरे अरे, ये, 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 ये. 15 दिवस बोलले.
हे ते माव आहे बघ, जा ये ना. मांजर आहे बघ, मनी म्याव, मनी म्याव. <laughs> दाखव काय घेतलं, दाखव. चल दे बाबांकडे, बाबांकडे दे, बाबांकडे दे, दे बाबांकडे.
दे ना, दे, दे. दे, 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 बाबू. Bye, bye. Bye.
ये ये इकडे
ये लवकर.
ये ना. जा तिथे माऊ आहे बघ, जा.
आम्हाला येता येता एक वाजला.
येस अशी बघायला आले पेशंटला बेड सोडून चालत बोलवले बघासाठी.
जाम ट्रॅफिक
ती युट्यूबची आहेत ना, ती पण अंशाची आहेत.
हं?
तिकडनं सॉरी पण ती अंशा नाही करत. तुलाच बोलली ना मी.
मम्मीला बरं ही ड्रेसिंग नको आपल्याला.
नवीन नाईटी. ओहो,
डॉक्टरने हेडफोन दिले,
कधी दिली त्या?
हेडफोन दिला,
मोबाईल मोबाईल नाही बघायला दिला.
मोबाईलच नाही दिला, हेडफोन घाला बोलते.
बॅलन्सची कडली.
सगळं करले ना,
सगळं काढलं.
ताई झोप येवाच्या गोळ्या द्या जरा, म्हणजे 8 वाजता झोप, 8 वाजता झोपली पाहिजे मग.
झोपच नाही आता. ती बघ आली माझी.
ते सकाळच्या 8 वाजता उठलं होते काय?
माझे
ते इयरफोन घरा घेऊन चल, ते भारी आहे इयरफोन.
आमची
ते काय?
इयरफोनच आहे ते डायरेक्ट पॅक होता.
अरे मग मग घरी घे मम्मी ते.
मग ते घरीच आणि आपलंच आहे ते.
आमची काय होतं माहिती आहे, रात्री 8 वाजता सकाळ होतं आणि सकाळी 8 वाजता रात्र होतं. त्याच्यामुळं ते इकडे यायला लागतं देवलाने.
नाही, त्याच्यामुळे नाही झालं ते. झोपच नाही येत तर ते काय झोपशील?
अरे यांचं का टेन्शन कमी आहे ग.
मग ते मग त्याचीच मुलं ना.
तू हो म्हणून मम्मी जवळ टेन्शन मम्मीला समजलं ना.
आहे का मम्मी?
मम्मीने फक्त तुला लहानसा आवाज दिला, दोघं माझ्या टकल्यावर फटका मारला मम्मी.
तिकडून लागतं
नाही, तिकडून डॉक्टर आहे ना.
ती माझ्यासोबत आहे, ती रात झोपते, मला झोपच येते.
हे सांगा ना गुड्डूला इथं ठेवायचं आहे का ना, नाही असं काय रे काल गेलो ना आज आलो.
तू रते की मी जातो घरी गुड्डू, तू र मी जातो.
चालेल.
हम्म?
तिला मी दुपारीच सांगितलं माहिती तुला गुड्डूला बोलव दुपारीच सांग.
हा? नाही आता ठेवा चालू ठेवून आता राहा 15 दिवस.
बाबा नको ना, मम्मी बरी आहे.
15 दिवस मस्त 5 किलो वाढून ये.
मम्मीचा का माझा?
अरे पण
दोघांचा.
अरे माझा 7 किलो घटेल, तिचा 5 किलो वाढता वाढता.
चला डबल ताईला बोलायचं.
चलो गाईज, आता मंडळी चाललेली आहे.
चला
अख्खा दिवस पोऱ्या हॉस्पिटलमध्ये होता, पण अख्खा दिवस
कडे कडे
माझ्या जवळ.
पोऱ्या वैताग. एकदाच फक्त तो चिडचिड केली जाऊ तुझ्या जवळ होता. अख्खा दिवस कुठे, अख्खा दिवस एक रुपयाचा वैतागला नाही, सगळी हैराण,
झोपला बघ असा.
पण एकदम शांत झोपले आता.
एकदम शांत झोपला.
आता एसी लावलं होतं अजून झोपल गार अंगाई गात.
चलो
बाला जो जो रे
मी थांबतो मम्मी सोबत. बस ना गाडीन का मोरू दुसरा हात तो पण
कुलभूषणा बाला जो जो रे
हा
झोप घालवायची नाही, अंगाई बोलायची, गुंगाई नाही.
बाला जो जो रे बाला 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 जो जो रे.
बाल्या. सिंगर पंकज ठाकूर.
त्या तोंड बघ कसा बोला, त्या तोंड बघ कसा बोला.
चला
चलो बाय बाय, भेटूया उद्या मम्मीला डिस्चार्ज घेताना.
चला बाय.
आता पण आम्ही भेटून आलो, आतून पण बघितलं, ओके आहे मम्मी. आता उद्या डिस्चार्ज आहे, उद्या सकाळी ऑब्झर्वेशनसाठी ठेव.
आणि हॉस्पिटलला कोणी गर्दी करू नये, कारण तुम्ही येताना डिस्चार्ज होऊन जाईल.
हां,
हुकुमावर.
ॲडमिट असं नाही, फक्त ऑब्झर्वेशनसाठी ठेवलेलं. Bye bye.